मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल कोल्हापूर शहरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी आले असता मुक्त सैनिक वसाहतीमधील बापट कॅम्प अनंतपुरम सोसायटीमध्ये राहणाऱ्या रिधान चावला या पाच वर्षाच्या मुलाचा वाढदिवस साजरा करत जनसामान्यांचे मुख्यमंत्री ही ओळख पुन्हा एकदा अधोरेखित झाली व लहानग्या रिधानने काहीही करून मुख्यमंत्री महोदयाच्या सोबतच वाढदिवस साजरा करण्याचा हट्ट पूर्ण केला. मुख्यमंत्र्यांनी प्रोटोकॉल बाजूला ठेवून रिधानचा वाढदिवस साजरा केला. रिधानचा वाढदिवस साजरा केल्याचे पाहून पालक देखील भारावून गेले.
अरे स्पायडरमॅन, वो खा लो. स्पायडरमॅन द्या त्याला.
अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटनाचे निमंत्रण काँग्रेसने ठोकरले हा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आरोप अत्यंत हास्यास्पद व केवळ राजकीय द्वेषातून केलेला आहे. मोदी सातत्याने सनातन धर्म, अयोध्येतील राम मंदिराचा उल्लेख करत काँग्रेस व विरोधी पक्षांना हिंदू विरोधी असल्याचे दाखवण्याचा प्रयत्न करतात. नरेंद्र मोदी जातीच्या व धर्माच्या नावाने समाजात द्वेषाचे विष पसरवण्याचे पाप करत आहेत, असे प्रत्युत्तर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी दिले आहे. नरेंद्र मोदी व भाजपाचा समाचार घेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की, कर्नाटक विधानसभा निवडणुकीत भाजपा व नरेंद्र मोदींनी बजरंगबलीच्या नावाने मते मागितली, परंतु बजरंगबलींनी भाजपाच्या डोक्यावर गदा घालून सपशेल आपटले. आता मोदीही धार्मिक मुद्दे पुढे करत प्रभू रामाच्या नावावर मते मागत आहेत. पण प्रभू रामचंद्रांनीही बजरंगबलीप्रमाणे भारतीय जनता पक्षाला जागा दाखवतील. खोटी आश्वासने देऊन दहा वर्ष सत्ता मिळवली. या दहा वर्षात काय काम केले आहेत हे मोदी सांगू शकत नाही. महागाई, बेरोजगारी, शेतकरी, कामगार यांच्याबद्दल ते बोलू शकत नाहीत. म्हणून प्रत्येक सभेत मोदी धर्माच्या नावावर मते मागत आहेत. हिंमत असेल तर मोदींनी विकासाच्या नावावर मते मागून दाखवावी. नरेंद्र मोदी व भाजपाचा समाचार घेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की, कर्नाटक विधानसभा निवडणुकीत भाजपा व नरेंद्र मोदींनी बजरंगबलीच्या नावाने मते मागितली, परंतु बजरंगबलींनी भाजपाच्या डोक्यावर गदा घालून सपशेल आपटले. आता मोदीही धार्मिक मुद्दे पुढे करत प्रभू रामाच्या नावावर मते मागत आहेत. पण प्रभू रामचंद्रांनीही बजरंगबलीप्रमाणे भारतीय जनता पक्षाला जागा दाखवतील. खोटी आश्वासने देऊन दहा वर्ष सत्ता मिळवली. या दहा वर्षात काय काम केले आहेत हे मोदी सांगू शकत नाही. महागाई, बेरोजगारी, शेतकरी, कामगार यांच्याबद्दल ते बोलू शकत नाहीत. म्हणून प्रत्येक सभेत मोदी धर्माच्या नावावर मते मागत आहेत. हिंमत असेल तर मोदींनी विकासाच्या नावावर मते मागून दाखवावी. काँग्रेस पक्ष संविधान बदलून धर्माच्या आधारावर आरक्षण देऊन ओबीसींचे आरक्षण हिरावणार असा खोटा प्रचार मोदी करत आहेत. भाजपानेच डॉ. बाबासाहेब आंबेडकर, संविधान, दलित, अल्पसंख्याक समाजाचा सतत अपमान केला.
मोदी सरकारच्या काळातच या समाजावर प्रचंड अत्याचार करण्यात आले. भाजपाने डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान पायदळी तुडवले. संविधान बदलाची भाषा भाजपाच करते आणि वरून काँग्रेसवर आरोप करतात, याला चोराचा उलटा बोंबा म्हणतात. ओबीसींचे राजकीय आरक्षण भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदी व देवेंद्र फडणवीस यांनीच घालवले आहे. राज्यात मराठा, धनगर, आदिवासी समाजाला आरक्षण देतो म्हणून त्यांची फसवणूकही भाजपानेच केली. राज्यात मराठा, धनगर, आदिवासी समाजाला आरक्षण देतो म्हणून त्यांची फसवणूकही भाजपानेच केली आहे. परंतु खोटे बोल पण रेटून बोल हीच भाजपाची नीती आहे. इंडिया आघाडीचे सरकार आले की पैसे मिळवण्याचा त्यांचा मनसुबा आहे. सरकार बनाव, नोट कमाव असे मोदी म्हणाले, पण इलेक्टोरल बाँडच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची खंडणी वसूल केली. मोदींची चोरी सुप्रीम कोर्टाने पकडली आणि आरोप मात्र इंडिया आघाडीवर करतात, हे मात्र अजब आहे. इंडिया आघाडीचा एकाही जागेवर विजय होऊ देऊ नका असे जाहीरपणे सांगणे ही हुकूमशाही वृत्ती आहे. प्रभाव दिसत असल्याने निराशेतून मोदी काहीही बडबड करत आहेत, असे नाना पटोले म्हणाले. कायदेतज्ज्ञ उज्ज्वल निकम यांना भाजपाकडून उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी जाहीर होताच त्यांनी चैत्यभूमीचे दर्शन घेतले.
वो आनंद भाई बोला कि ऑफिस में मिल रहे हैं क्या? ऑफिस में मिल।
संजय राऊत म्हणाले, एक हुकूमशहा दहा वर्षांपासून देशावर राज्य करीत आहे. आपण त्यांना लोकशाही पद्धतीने निवडून दिलं, पण नंतर ते हुकूमशहा बनले. त्यापेक्षा आघाडीचं सरकार स्थापन करून देश चालवला तर बरे होईल. आपण आपल्या मर्जीनुसार पंतप्रधान बनवू शकतो. मग चार बनवू किंवा दोन पंतप्रधान बनवू, पण देश हुकूमशाहीकडे जाऊ देणार नाही, असंही त्यांनी म्हटलं आहे. कोल्हापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दावा केला होता की, इंडिया आघाडीचं सरकार स्थापन झालं तर त्यांनी दरवर्षी पंतप्रधान बदलण्याची योजना आखली आहे. त्यानंतर संजय राऊत यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
काल I P एलमध्ये झालेल्या स्पर्धेतील त्रेचाळीसव्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्स संघाने मुंबई इंडियन्स संघावर दहा धावांनी विजय मिळवला. दिल्ली कॅपिटल्सने वीस षटकात चार गडी गमावून दोनशे सत्तावन्न धावा केल्या, तर विजयासाठी मुंबई इंडियन्सला दोनशे अठ्ठावन्न धावांचं आव्हान दिलं होतं. परंतु मुंबई इंडियन्स वीस षटकात फक्त दोनशे सत्तेचाळीस धावा करू शकला आणि दहा धावांनी पराभूत झाला. I P एलमध्ये मुंबई इंडियन्सचं नऊ सामन्यांमधील सहावा पराभव ठरला. I P एलमध्ये आज गुजरात टायटन्स विरुद्ध आर सी बी साडेतीन वाजता व सी एस के विरुद्ध एस आर एच साडेसात वाजता सामने होणार आहे. पोर्तुगालचा फुटबॉलपटू ख्रिस्टियानो रोनाल्डो याने या वर्षीचा सौदी अरब लीग मॅचमध्ये तिसरी हॅटट्रिक नोंदवली. दक्षिण आफ्रिकेचा फुटबॉलपटू लूक फ्लेवर्स याची दरोड्याच्या घटनेत जोहान्सबर्ग येथे हत्या करण्यात आली. लूक फ्लेवर्स पेट्रोल पंपावर उभा असताना त्याच्यावर गोळीबार करण्यात आला.